नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आठवणीतील मराठी शाळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सर स्वागत. आज आपण एक वेगळ्या घटकावर चा अभ्यास करणार आहे आणि तो घटक म्हणजे मराठी महिने आणि ऋतू. आता तुम्ही म्हणणार किंवा व्हिडिओ बघणारा सुद्धा म्हणणार, सर काय सोपं सोपं व्हिडिओ बघायला लागले, बनवायला लागलेत. पण खरं सांगू का तुम्हाला, आज तुम्ही पडताळा घ्या, मम्मी पप्पाला किंवा आपल्या मोठ्या बहीण भावाला ज्यांना कॉलेज त्यांना विचारा, मराठी महिने क्रमानं सांग. आपल्याला जेवढं मराठी महिने क्रमानं सांगता येतात तेवढं कुणाला म्हणजे मोठ्या माणसात ते विसरून जातात. का तर महालक्ष्मी कॅलेंडर आणणे, आमुषा पुणेव बघायचं आणि झालं, आज किती तारीख आहे, कुठला वार आहे, ह्याच्या पलीकडं बघत नाहीत. पण आपल्याला अभ्यासाला हे येऊ शकते, मराठी महिना कोणता, कुठल्या महिन्यात कोणता ऋतू असतो, मराठी ऋतू कोणते, सुरुवातीचा ऋतू कोणता, हे येत नाही. वाटतंय सोपं पण लक्षात राहत नाही. पण माझा किंवा आपला आजचा व्हिडिओ बघितल्यावर हे आयुष्यभरासाठी लक्षात राहणार आहे पोरांनो. आता हे लक्षात कसं ठेवायचं हे आपण आज बघणार आहोत. तर पहिल्यांदा जानेवारी टू डिसेंबर हे इंग्रजी किंवा आंतरराष्ट्रीय कॅलेंडरनुसार आहे, पण आपलं मराठी कॅलेंडर, आपल्या भारताचं जे कॅलेंडर आहे ते मराठी महिन्यानुसार सणवार असतात. आणि मराठी महिना पहिल्यांदा बघा, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन, बरोबर. आता हे डोक्यात ठेवायचं, गुढी उभा केली जाते. कधी गुढी उभा केली जाते? चैत्रात. आणि गुढीपाडवा हा आपला सगळ्यात पहिला मराठी वर्षातला पहिला सण आहे. आलं लक्षात? गुढीपाडवा. मग आता काय करायचं रे, दोघा दोघांचं गट करायचं, दोघा दोघांचं काय करायचं, गट करायचं सांगतो तुम्हाला, मग ते लक्षात राहते. बघा बघा, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. म्हणा बघू, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, मार्ग, पौष, माघ, फाल्गुन. मग आता इथं काय होतंय मला सांगा पोरांनो तुम्ही, इथं कुठला सण असतो र? गुढीपाडवा, बरोबर. आता आणखीन एक आपलं फेमस असतंय बघा श्रावण महिन्यात. श्रावण महिन्यातला काय असतो रे फेमस? सोमवार. आणि आपण काय डोक्यात ठेवायचं, आपण श्रावण महिन्यात वनभोजन जातं आपल्या शाळेचं, बरोबर आहे का? शुक्राचार्यला काय असतंय?
म्हणजे ठराविक ठराविक आपण सुट्ट करूया. आता त्याच्यानंतर हा एक फेमस आहे बघा, काय असतं इथं? मोठी वारी असत्या, आषाढी वारी, माऊलींची पालखी निघते, तुकाराम महाराजांची निघते, मुक्ताईची निघते, बऱ्याच पालख्या निघतात. आपल्या सुद्धा रोडनं जाते पालखी बघा, माहिती आहे ना तुम्हाला? आपण गेलेलो तो डोंगर कुठला? किल्ले मच्छिंद्रगड, तिथनं ती पालखी येते. आणखी दुसरं अभद्र महिना. अभद्र महिना म्हणजे कुठला? भाद्रपद. ज्येष्ठात काय करते तर आपल्याकडे देवांची दूध घालते बघा, सवासणी घालते की नाही, तो एक महिना झाला ज्येष्ठ. आणि वैशाख कशाचा असतो महिना माहिती आहे तुम्हाला? लग्न सराई. आता तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मम्मींच्या आवडीचा महिना कुठला आहे रे? मार्गशीर्ष. कुठला धरतात उपवास? कुठला धरतात? गुरुवार. आणि शेवटच्या गुरुवारी काय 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 पुस्तक वाटते ते बारक्या पोरांना खायला देते, हा कुठला? मार्गशीर्ष. मग आता उरलेलं महिने लक्षात ठेवा ना, असं ह्यातला नाही म्हणल्यावर तो त्यातला असं समजायचं. आणखी कुठला वार असतोय इथं? आणखी आपल्या खरसुंडीची पण यात्रा असते बघा चैत्रात, आलं लक्षात? वैशाखात लग्न सराई, आषाढात वारी, ज्येष्ठ महिन्यात सुवासनी असते त्या, श्रावण महिन्यात आपण वनभोजनाला जातो, अभद्र महिना भाद्रपद, मार्गशीर्ष मधले गुरुवार, माघ आणि फाल्गुन. पहिला चैत्र शेवटचा फाल्गुन, पहिला चैत्र शेवटचा फाल्गुन. मग तुम्हाला आता बऱ्यापैकी आपण काय करायचं अभ्यास करताना आपल्या आयुष्याशी, आपल्या कुटुंबाशी, शाळेशी, समाजाशी रिलेटेड लक्षात ठेवत जायचं. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण काय केल्या रे, आपल्या आजूबाजूला घडतायत, बरोबर आहे का? गुढीपाडव्याला आपण गुढी उभारतो, वैशाखात आपली धांदल उठलेली असत्या, भावकीत जरी लगीन असतं तर आपण शाळा बुडवून गेलेलो असतोय, बरोबर आहे का? आणि सांगतो मावस बहिणीच्या अमक्याचं तमक्याचं लगीन आहे, आणि नुसतं आपण तांदळाला जातो का? नाही, हळदीला जातो, साखरपुडा, घर बघणे, पाक सगळं कार्यक्रम त्यांचं लावून मेहंदी बिंदी काढून येतो. आपला जवळच पाहुणं नसतो तरी आपण एवढी मेहंदी काढलेली असत्या, बरोबर आहे का? ते कुठं असते? वैशाख महिन्यात. ज्येष्ठात सुवासनी असतात आपल्या घरी, आषाढ महिन्यात मोठी वारी असते, श्रावण महिन्यात आपण सोमवारी वनभोजनाला जातो, अभद्र भाद्रपद, त्याच्यानंतर आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार धरतात. पौष महिन्यात काय करायचं नसते माहिती आहे तुम्हाला? चटणी करायची नसते बघा. आणि माघ आणि फाल्गुन हे झाले मराठी महिने. आता आपण ह्याच्या पुढं जाऊन थोडंसं आणखी नॉलेज घेऊया ऋतूंचं. आता ऋतू सांगा म्हणल्यावर उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. कोण पण सांगते उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. ऋतू आपल्याला कुठले माहीत पाहिजेत? मराठी आपले 6 ऋतू, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर. सुरुवात कशानं होत्या? वसंतानं होत्या. आणि शेवट कशानं होतोय? शिशिरानं होतोय. प्रसंजित, सुरुवात कशानं होत्या? काय लगा, कुठं आहे लक्ष तुझं? सुरुवात वसंत होत्या आणि शेवट शिशिर होतोय, बरोबर? किती ऋतू आहेत रे?
6.
किती ऋतू आहेत? 6 ऋतू आहेत. मग महिने किती आहेत?
12.
12. मग एका ऋतूच्या वाटणीला किती महिने येतात?
2.
किती येतात?
2.
2. मग मगाच तुम्हाला मी सांगितलं मराठी महिन्याचा सुरुवातीचा महिना चैत्र.
चैत्र.
सुरुवातीचा महिना कुठला आहे पोरांनो?
चैत्र.
सुरुवातीचा महिना मी इथे लिहून टाकतो, चैत्र. आणि शेवटचा महिना कुठला आहे रे?
फाल्गुन.
कुठला आहे? फाल्गुन. मग आता 2-2 महिने टाकत जावा पोरांनो. चैत्र,
वैशाख,
वैशाख,
ज्येष्ठ.
थांबा थांबा, चैत्र,
वैशाख,
एक मिनिट, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ,
श्रावण,
श्रावण, भाद्रपद, पुढं आश्विन, कार्तिक, पुढं मार्गशीर्ष, पौष आणि माघ आणि फाल्गुन.
भाद्रपद, कार्तिक, पौष, आणि फाल्गुन.
बघा रे झाले का? इथं 2 महिना, इथं 2 महिना, इथं 2 महिने, हे 2, हे 2 आणि हे 2. कळलं? पण सर आता ह्यो क्रम कसा ध्यानात ठेवायचा? तर त्याच्यासाठी सुद्धा आपण इथं ट्रिक तयार केलेली आहे. काय ट्रिक आहे रे? वसंत ऋतूतील ग्रीष्मातल्या सकाळी, वसंत ऋतूतील ग्रीष्मातील सकाळी वर्षा आणि शरदचे हेमंत आणि शिशिर बरोबर भांडण झाले. सांगा, वसंत ऋतूतील ग्रीष्मातल्या सकाळी वर्षा आणि शरदचे हेमंत आणि शिशिर सोबत भांडण झाले. बघा आता इथं आलेत का 6 महिना? वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. आलं लक्षात? 12 महिने 6 ऋतू कोणकोणत्या महिन्यात येतात आणि त्यांचा क्रम.
कसा आहे क्रम? वसंत ऋतूतील ग्रीष्मातल्या सकाळी वर्षा आणि शरदचे हेमंत शिशिर बरोबर किंवा हेमंत शिशिर सोबत भांडण झाले. ते पण कडाक्याचं. ही त्याचं गच्चूर धरते आणि ती याचं गच्चूर धरते आणि जाम भांडणं झाली. कधी झाली? ग्रीष्मातल्या सकाळी. कुठल्या ऋतूत? वसंत ऋतूत. आलं लक्षात? मग तुम्हाला ह्या वाक्यावरून हा क्रम लक्षात येणार आहे. आणि हा क्रम लक्षात आल्यावर पहिला पहिला महिना आपल्याला माहिती आहे चैत्र आहे, शेवटचा महिना माहिती आहे आपल्याला फाल्गुन आहे. आलं लक्षात? मग काय करायचं? आता मी 3 नंबरचा ऋतू घेतला तर पहिल्या 2 ऋतूचा 4 वार सोडून श्रावण भाद्रपद येणार आहे. किंवा मी 12 नंबरचा घेतला, 12 नंबरचा ऋतू कोणत्या महिन्यात सुरुवात होतो? सॉरी, 6 नंबरचा ऋतू घेतला तर 6 नंबरचा 12वा महिना आणि सुरुवात मग 11व्या महिन्याची येणार. हे असं डोकं चालवायचं आहे पोरांनो. पाठ करून तुमच्या लक्षात राहणार नाही, नुसतं गोकमपट्टी करणार. ओ असं महिने चैत्र वैशाख ज्येष्ठ, त्याला सांगड घालत जायचं. गुढीपाडवा कधी आहे, वारी कधी आहे, हां आपली आई उपवास कधी धरते, वनभोजनाला आपण कधी जातो. आलं लक्षात? असं डोक्यात ठेवा. आणि मला खात्री वाटते एवढं वाक्य जर पाठ केलं तर तुम्हाला पूर्ण महिने आणि ऋतूंचा क्रम, ऋतूत येणारे कोणत्या ऋतूत कोणता महिना किंवा कोणत्या महिन्यात कोणता ऋतू येते हे सुद्धा तुम्हाला 100% समजणार आहे. व्हिडिओ समजल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.